पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या, पाणी घ्या.
खाली बस ना.
हे काय पाणी.
ते नाही घ्या. पाणी घ्या.
पाणी प्यावं. आपण पाहू शकता की मनोज जरांगे पाटील आहेत, तिथे एक चिमुकली आहे, ती चिमुकली विनवणी करत आहे मनोज जरांगे पाटलांना की पाणी पिण्यासाठी. आता आपण लाडकी आहे, काव्या तिचं नाव आहे. मनोज जरांगे पाटील जिथे जिथे जातात तिथे तिथे काव्या राहते. तर आता पण ती विनवणी करते, पाण्याची बॉटल घेऊन या ठिकाणी ती आलेली आहे, आपण पाहू शकता. आणि ती मनोज जरांगे पाटील यांना विनवणी करते की किमान तुम्ही पाणी तरी प्यावं. आपण पाहिलं की आबालवृद्ध या ठिकाणी अश्रूंचा बांध फुटलेला आहे. मात्र आता ही चिमुकली देखील या ठिकाणी पाण्याची बॉटल घेऊन आलेली आहे मनोज जरांगे पाटलांच्याकडे आणि ती देखील एक प्रकारे विनवणी करते की किमान तुम्ही पाणी प्यावं. ही थेट दृश्य आपण पाहू शकता. आणि या ठिकाणी ती चिमुकली आहे, ती चिमुकली आता विनवणी करत आहे. मात्र मनोज जरांगे पाटील आपल्या भूमिकेवर ठाम आहे. सरकारने जो अध्यादेश काढलेला आहे त्या अध्यादेशाचा कायदा बनवावा आणि ती कायद्याची तातडीने अंमलबजावणी करावी, अशा पद्धतीची मागणी आता मनोज जरांगे पाटलांची आहे. त्या भूमिकेवर ते आत्तापर्यंत ते ठाम आहे. गेल्या 4 दिवसांमध्ये या ठिकाणी वैद्यकीय पथक आलं, मात्र त्या वैद्यकीय पथकाला उपचार घेण्यास देखील, तपासणी करण्यास देखील मनोज जरांगे पाटील यांनी नकार दिला. तर गेली अनेक दिवसांपासून तहसीलदार येत आहेत, त्या तहसीलदारांना देखील त्यांनी उपोषण मागे घेणार नसल्याचा आणि तब्येतीची विचारपूस करण्यासाठी देखील ते येत होते, मात्र त्यांनी नकार दिला होता. आता विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड आले, मात्र त्यांना देखील त्यांनी या ठिकाणाहून मी उपोषण सोडणार नसल्याचं कडक शब्दांमध्ये सांगितलेलं आहे आणि ते आपल्या भूमिकेवर आत्ताही ठाम आहे. आजचा चौथा दिवस आहे, मराठवाड्यात कडक ऊन आहे आणि याच कडक उन्हाच्या परिस्थितीमध्ये या जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील आता हे आमरण उपोषण करत आहे आणि आज आमरण उपोषणानंतर आता या चौथ्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांची प्रकृती खालावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्यांना संपूर्ण महाराष्ट्रात विनवणी केली जात आहे, किमान तुम्ही पाणी तरी प्यावं अशी भावना मराठा बांधव या ठिकाणी व्यक्त करत आहे. मात्र ते आपल्या भूमिकेवर ठाम आहे. आता ही चिमुकली या ठिकाणी त्यांना विनवणी करण्यासाठी आलेली आहे. सकाळपासून त्यांना विविध वर्गातून विनवणी केली जात आहे. ते संप्रदायाला मानतात, संप्रदाय वर्गातून देखील महाराज मंडळींनी त्यांना विनंती केलेली आहे, मराठा बांधवांनी त्यांना विनंती केलेली आहे, गावकऱ्यांनी त्यांना विनंती केलेली आहे. मात्र ते आपल्या भूमिकेवरती आत्ताही ठामच आहे. मात्र आता चिमुकली प्रयत्न करत आहे. त्यांची लाडकी ही काव्य आहे, 1.5 वर्षीय काव्य आहे, त्यांचा शब्द ते टाळत नाही. मात्र त्यांची काव्य आता या ठिकाणी आलेली आहे आणि काव्य त्यांना विनंती करते की पाणी तरी घ्या.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
आले, त्यांनी त्यांना विनवणी केली,
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
केली, मात्र तरी देखील ते त्यांनी ऐकले नाही. ते म्हटले इतर नेत्यांची प्रकरणं तुम्ही एक दिवसात निकाली काढतात, मात्र आमच्या मराठा आरक्षणाचा प्रश्न तुम्ही का निकाली काढत नाही, असे खडे बोल देखील त्यांनी आलेल्या या ठिकाणी शिष्टमंडळाला सुनावलं आणि त्यानंतर त्यांनी या ठिकाणी तपासणी करण्यास देखील नकार दिला आणि त्यानंतर हे सर्व शिष्टमंडळ जो विभागीय आयुक्तांचा होता तो आल्यापासून माघारी गेलेला आहे. ते त्या आपल्या भूमिकेवर ठाम आहे. अध्यादेश घेऊन या, त्यानंतरच मी हे उपोषण सोडतो अशी ठामपणे भूमिका त्यांनी या शिष्टमंडळाकडे मांडली आणि शिष्टमंडळ इथून माघारी गेलेलं आहे आणि आरक्षणाच्या ज्या मागणी अध्यादेश असेल तो कायदा करण्यात यावा या मागणीवर ते आत्ताही ठाम आहे आणि ते आताही पाणी त्यांनी ग्रहण केलेलं नाही. आणि आपण पाहू शकता की सर्व उपस्थित मंडळी आहेत, ती मंडळी आताही त्यांना विनवणी करते की तुम्ही किमान तरी पाणी प्यावं. म्हणून जरांगे पाटील यांनी किमान एक ग्लास तरी पाणी प्यावं. अशा पद्धतीची घोषणाबाजी गेली अनेक तासापासून या ठिकाणी. असं नाही की हे
पाणी घ्या, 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 पाणी घ्या.
गेली अनेक मंत्री यायचे आणि किमान त्या ठिकाणी येऊन एक त्यांच्याशी चर्चा करायची. मात्र यावेळी जर आपण पाहिलं तर गेली 4 दिवसांमध्ये कुठलाही मंत्री या ठिकाणी आलेला नाहीये. ही एक मोठी बाब आहे.
यावरनं हे बघू शकतो आणि यावरनंही आपल्याला दिसायला मिळतं कशा पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्याला जे आहे ती अशा पद्धतीने बघू शकतो. अनेक भक्त जरांगे पाटील आहे आईचा मुलगा सांगतो मुलगा आणतो, त्याच पद्धतीने आपण बघू शकतो आई डोक्यावर हात फिरवत आहे. त्याच पद्धतीने आपण एक चित्र इथे बघू शकतो. जरांगे पाटील असलेल्या त्याच पद्धतीने ते चिमुकले आईप्रमाणे इथे मनोज जरांगे पाटील यांच्या डोक्यावर हात फिरवत
पाणी घ्या, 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 पाणी घ्या.